कर्नाटकमध्ये योजनेचा लाभ हा एकाच महिलेला, गृहलक्ष्मी योजनेचा लाभ हा मिळत आहे, एकाच महिलेला हा लाभ मिळतोय घरातल्या, असा आरोप जो आहे तो आमदार Chitra Wagh यांनी केलेला आहे. त्यामुळे Congress मुळे कुटुंबातील एकाच महिलेला लाभ मिळत असल्याचं यावेळी Chitra Wagh यांनी अधोरेखित केलेलं आहे. Congress ची कर्नाटकमध्ये जी योजना महालक्ष्मी योजना सुरू आहे त्या संदर्भात Chitra Wagh यांनी हे विधान केलंय.
कर्नाटकच्या Congress च्या महिला बाल विकास मंत्री स्वतः कबूल करतात की त्यांच्या कर्नाटकात गृहलक्ष्मी योजना म्हणजे आपल्या लाडक्या बहिणीसारखी योजना, ज्यामध्ये Congress एका कुटुंबातील फक्त एकाच महिलेला लाभ देते. सासू, सून किंवा नणंद यापैकी एकालाच लाभ द्यायचा आणि कुटुंबांमध्ये महिलांमध्ये वादविवाद आणि स्पर्धा निर्माण करायची, हीच Congress ची योजना आहे. माझ्या महाराष्ट्रातल्या बहिणींनो, Congress सत्तेत आल्यावर कुटुंबात एकालाच लाभ मिळेल लक्षात घ्या. आणि आपल्याकडे महाराष्ट्रात आपल्या महायुतीचे सरकार एकाच घरात 3 महिला असतील तरी सगळ्यांना पैसे देते, लाभ देते.